नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात official pradip joshi. नकलीचा पर्दाफाश. एक काळ असा होता की सर्वच वस्तू असली मिळत होत्या. लोक विश्वास ठेवून वस्तूंची खरेदी करत होते. फसगत हा शब्द अस्तित्वातच नव्हता. फसगत झाल्याची उदाहरणे अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतपत नगण्य होती. जो नफा मिळेल त्यात लोक समाधानी होते. काळ बदलला, लोकांची मनोवृत्ती देखील बदलली. नकली वस्तूंचा जमाना आला. फसगत करण्याचे प्रमाण वाढले. नकली सोने, नकली नोटा, नकली तेल, नकली तूप, नकली पदार्थ बाजारात आले. त्याची राजरोस विक्री होऊ लागली. नकली असली यातील फरक ओळखणे कठीण जाऊ लागले. नकली वस्तूंचा आरोग्यावर घातक परिणाम होऊ लागला. असली स्वीकारावे, नकलीला विरोध करावा असे एकाला देखील वाटेनासे झाले. अगदी माणुसकी सुद्धा नकली बनत चालली. लोक असली बोलण्यापेक्षा नकली बोलू लागले, नाटकी बोलू लागले, नकली स्तुती करू लागले. त्यामुळे समाजातील असलीपणा संपत चालला. असो, त्याला आपण तरी काय करणार? आपण एकटे काहीच करू शकत नाही. नकलीचा पर्दाफाश करण्याची जबाबदारी सर्वांनी स्वीकारली पाहिजे आणि ती स्वीकारली तरच आपल्याला आनंदमय जीवन जगता येईल. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट देखील करा. पुनश्च एकदा धन्यवाद.